सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत. आमचे नेते, विधान परिषदेतील गटनेते आदरणीय प्रवीणभाऊ दरेकर साहेब, नवनाथजी पडळकर या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. मी आदरणीय प्रवीण भाऊंना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
अ, सर
सन्माननीय
ओके सर, मनोज जरांगे पाटील यांची आरक्षणावरून भूमिका आता निवडणुकीकडे गेलेली आहे. त्यांनी ते देवेंद्र फडणवीसांना निशाणा साधलेला आहे. देवेंद्र फडणवीसांचा मी हिमोड करणार आहे, त्यांना संपवणार आहे, असं देखील त्यांनी म्हटलं.
मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की त्यांच्यामध्ये अहंकार आलेला आहे आणि त्यांचा या आंदोलनामागचा छुपा अजेंडा काय आहे हे आता महाराष्ट्रातल्या जनतेसमोर, मराठा समाजासमोर आलेलं आहे. त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा, सत्ताकारण आता लपून राहिलेलं नाही. मराठा समाजाला वेठीस धरून मराठा समाजाच्या भावनांवर स्वार होऊन महाविकास आघाडीची आणि काही जणांची त्यांनी सुपारी घेतलेली आहे हे यावरून अत्यंत स्पष्ट होतं. आणि त्यांचा आता खेळ संपायला आलाय, आटपायला लागलाय आणि म्हणून त्यांचं मानसिक संतुलन पण ढासळतंय आणि वारेमाप बेछूट वाटेल ते आता बोलायला लागलेले आहेत. खरं म्हणजे प्रसाद लाडनी टीका केल्यावर लाड्या तो काय खाणार आहेस, मी आता त्याचा उल्लेख करत नाही. देवेंद्रजींशी लग्न कर, नंतर मला त्या ठिकाणी नत नसतील नसलेला नाचा म्हणणं, काल आणखी काहीतरी मी मागाठाण्यात बघतो, याचं बघतो, त्यांना जाहीर आव्हान देतो. त्यांनी सांगितलं ना, उपोषण झाल्यावर बघून घेतो, जरांगेचं आव्हान स्वीकारलंय, त्यांना काय बघायचंय ते बघून घ्या. त्याच्यामुळे असल्या प्रकारचे बालबोध चॅलेंज मराठा समाजाच्या जीवावरच करत होता. परंतु आता आरक्षण सोडलं ना, बरं झालं, आम्हाला थोडा आनंद झाला की प्रकृती त्या ठिकाणी नीट राहावी, मैदानात उतरून आपल्याला लढता यावं यासाठी चांगले आपण ठणठणीत व्हा, उपोषण वगैरे करू नका. मला माहिती मिळाली की जवळच्या लोकांनी सांगितलं आता उपोषणाकडे सगळे पाठ फिरवतायत, ना कोण सरकार मंत्री येणार, ना त्या ठिकाणी कोण समर्थक पहिल्यासारखे येणार, कारण अहो पाच पाच सहा सहा वेळा उपोषण झाले आणि अशी मी जगात उपोषण बघितली नाही. सात दिवसाचं उपोषण, नंतर सांगायचं वीस तारखेला संपवतो, नंतर सांगायचं मी दौरा करतो, दौऱ्याचं नियोजन करतो, नंतर सांगायचं मी महाराष्ट्रावर फिरतो, पुन्हा येऊन आंतरवाली सराटीत बसतो. बरं, या सगळ्या स्पॅनमध्ये आंदोलनाच्या विषयासंदर्भात, मराठा समाजाच्या विषयासंदर्भात त्यांनी किती वेळ घालवला? प्रसाद नाईक बोलले की त्याची कुंडली काढायला जायची, प्रवीण दरेकर बोलले की त्याची कुंडली काढून काढायला जायचं. तुम्ही स्वतःची पण कुंडली दुसरा कोण जमवत असतो याची पण जाणीव ठेवा आणि तुमच्या कसल्याही धमक्यांना बघून जे घेतो बोललो ना त्याला भीक घालत नाही, हे अत्यंत स्पष्टपणे आणि नम्रपणे सांगतो. तुमच्यावरचा विश्वास मराठा समाजाचा गेलेला आहे, कारण तुमची भाषा पहिला आपण सांगितलं कुणबी नोंदीच्या संदर्भात मोठ्या प्रमाणावर कुणबी नोंदी दिल्या, काम सुरू झालं. हैदराबादला शिंदे साहेबांनी पुढाकार घेतला, मंत्र्यांची टीम पाठवली. त्यानंतर हे दोन्ही विषय झाल्यावर सगळे सोयऱ्याचा विषय आला. सगळे सोयऱ्याच्या संदर्भात सुद्धा सरकारनं मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, जे आक्षेप आले ते तपासण्याचं युद्धपातळीवर काम सुरू आहे. आणि मग आता हे सगळं होतंय. त्यांनी सांगितलं की व्हॅलिडिटीला सहा दिवस संपले, आता काय होणार? सहा महिने व्हॅलिडिटी पण वाढवली सरकारने. जे जे करण्यासारखं आहे ते सरकार करतंय, परंतु हा विषय धगधगत राहिला पाहिजे. विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत महाविकास आघाडीला कशी मदत होईल याची त्या ठिकाणी नियोजनबद्ध काळजी घेण्याचं काम जरांगे करताना दिसतंय आणि त्याच्यामुळे त्यांचा फोकस ना मराठा समाजाच्या प्रश्नांच्या अभ्यासावर आहे, काय राहिलेले विषय सॉल्व्ह करण्यासंदर्भात चर्चेच्या फेऱ्या सरत नाहीत, यांच्या चर्चेच्या फेऱ्या राजकीय होत आहेत. तर या संदर्भात आंदोलनाची सुरुवातच झाली त्यावेळेला राजेश टोपे, राजेश टोपेंचा कारखाना, नंतर आलेले नेते, या सगळ्यावरना संदर्भ त्या ठिकाणी पूर्णपणे अधोरेखित होत आहेत, महाराष्ट्रातील जनतेला समजून आलेले आहेत. त्याच्यामुळे जरांगे आता तुमच्या या नौटंकीला महाराष्ट्रातला मराठा समाज भुलणार नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानानं या देशात, राज्यात प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्यावर कुणी बोलायचंच नाही आणि बोललं तर त्याला व्यक्तिगत स्तरावर टार्गेट करायचं. आतापर्यंत आपलं चालू होतं मराठा समाजाच्या हितासाठी काहीतरी होतंय, परंतु मराठा समाजाच्या हितासाठी होत नाही. तुम्हाला सत्तेची आस लागलेली आहे. महाविकास आघाडीची आपण सुपारी घेतलेली आहे ते स्पष्ट होत आहे. कारण मी अनेकदा प्रश्न केला की ओबीसीतना आरक्षण द्यावं, आज पुन्हा प्रश्न करतोय. हे पवार साहेबांना विचारा, यस की नो. ओबीसीतना आरक्षण मराठा समाजाला द्यावं का? उद्धव ठाकरेंना विचारा, यस की नो. मराठा समाजाला आरक्षण ओबीसीतना द्यावं का? नाना पटोले काँग्रेसच्या नेत्यांना विचारावं, यस की नो. त्यांना आपण या क्षणापर्यंत विचारलेलं नाही. तुम्ही विचारताय फक्त देवेंद्र फडणवीसांना, तुम्ही विचारताय फक्त भारतीय जनता पार्टीला. त्याच्यामुळं मराठा समाजातील सर्वसामान्य माणसांना आता आपला फोकस मराठा समाजाचे प्रश्न नसून राजकारण झालेलं आहे, पूर्ण लक्षात आलंय आणि तुम्ही आता फिरताना ते लक्षात येईल असं या ठिकाणी मला नम्रपणे सांगावंसं वाटतंय. तुम्ही हे सगळं जे काही मराठा समाजाच्या भावनांचा खेळ चालवला होता हे तुमच्या राजकीय दुकानदारीसाठी ते पुन्हा त्या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे आणि होत आहे.
जरांगे थेट सरकारला इशारा देतात, सरकारचा जीव ज्या खुर्चीमध्ये आहे ती खुर्ची आता आम्हाला भडकवायची आहे आणि त्यासाठी आता आम्ही तयारी करतोय. काय बोला?
नाही, मी तेच म्हणालो ना, त्यांच्या मनात पोटात जे होतं ते आज त्या ठिकाणी बाहेर आलेलं आहे. त्यांना सत्तेची आस लागलेली आहे. फक्त बोलायचं काय, मला काय सत्तेचं पडलेलं नाही. अरे मग कोणाला निवडून आणणार आणि कोणाला पाडणार हा विषय कशाचा आहे? बरं, कोणाला निवडून कोणाला पाडणार यावर ना कोणाच्या बाजूने सुपारी घेतल्याचं चित्र झालं हेही बघताय. आणि त्याच्यामुळे मला वाटतं आणि मराठा समाजाने पाठबळ दिलं याचा अर्थ तुम्हाला कुणालाही काहीही बोलायला त्या ठिकाणी अधिकार दिलेले नाही. आणि त्याच्यामुळे खुर्ची खेचायची आहे ना, या तुम्ही निवडणुका लढा, पक्ष करा किंवा महाविकास आघाडीला संलग्न घटक पक्ष व्हा, निवडणुका लढवा, राज्याचे मुख्यमंत्री व्हा. आणि या मुख्यमंत्र्यांना शक्य नाही ते तुम्ही अभ्यास खूप तुमचा असेल तुम्ही करा, परंतु नाही नाही मला ते नको, मला राजकारणात इंटरेस्ट नाही. आणि दुसरीकडे म्हणायचं याला पाडणार, त्याला पाडणार, याला सत्तेवरनं खाली खुर्ची खेचणार. मला वाटतं हे मराठा समाजाला आता उभं आणि त्या ठिकाणी किळस आलेला आहे की आंदोलनाच्या मागचं सत्य आता लोकांच्या समोर यायला लागलंय. आणि म्हणून मला अनेक मराठा समाजाचे त्या ठिकाणी लोक भेटतात, फोन करतात, त्यांनाही त्या ठिकाणी दुःख होत आहे की मराठा समाजाचा भावनांचा त्या ठिकाणी वापर करून जरांगे आपली राजनीती करतायत हे आता लोक बोलायला त्या ठिकाणी लागलेली आहे.
भाऊ, सुरुवातीपासूनच जरांगे देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतायत.
अटक
याच्या मागे कोणी बोलावता बोलवता धनी आहे असं वाटतंय का? कोण आहे?
क्लिअरकट यामागे कोण आहे? महाराष्ट्रातले वरिष्ठ जबाबदार मोठे नेते हे त्या ठिकाणी आता काही लपून राहिलेलं नाही. आंदोलनाला फूस देतं कोण? जरांगेची भाषा ज्या पद्धतीनं चालली त्यामुळे विरोध कोणत्या दिशेला आहे, समर्थन कोणत्या दिशेला आहे हे स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसतंय. आणि मागच्या निवडणुकीमध्ये जरांगेच्या या अंतस्थ लपलेल्या राजकारणाचा अंदाज नव्हता, म्हणून भोळा बाबडा मराठा समाज त्या ठिकाणी आमच्यासाठी काहीतरी जरांगे करताय यावर विश्वास होता. परंतु आता जरांगेंनी मराठ्यांचे प्रश्न सोडले, राजकारण ओरिएंटेड झाले, याचं दुःख आणि सर्व मराठा समाजाच्या सर्वसामान्यांना त्या ठिकाणी आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं आता मराठा समाजाला असली रूप समजलेलं आहे. जरांगेच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणाचा नियम कोण चालवतंय हे आता उघड झालेलं आहे, स्पष्ट झालेलं आहे.
मला जेलमध्ये टाकलं तर एकही जण निवडून येणार नाही असं देखील जरांगे पाटील म्हणतात.
त्यांची अपेक्षा आहे त्यांना जेलमध्ये टाकावं, पण आता पब्लिसिटी हळूहळू कमी होते, कॅमेरे कमी झाले, गर्दी कमी झाली, तर पुन्हा जेलमध्ये गेले तर पुन्हा गर्दी, पुन्हा लकलकाट, पुन्हा प्रसिद्धीच्या झोतात राहता येईल. आणि म्हणून त्यांचा अट्टहास असेल की त्या ठिकाणी त्यांना जेलमध्ये टाकावं. परंतु त्या ठिकाणी जेलमध्ये कोण कसं जातं याची काही संविधानाने दिलेले निकष आहेत, नियम आहेत, कायदा असेल त्यानुसार होत असतं. कोणाला जेलमध्ये जायचं आहे म्हणून कोण जेलमध्ये टाकत नाही.
बारा वर्षापूर्वीची केस आहे ती बाहेर काढलेली आहे आणि त्यातून मला कुठेतरी टार्गेट केलं जात आहे आणि मला जेलमध्ये टाकण्याचा हा प्रयत्न आहे.
त्यांच्या विरोधात जे अटक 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 आणि हे सगळं हे सगळं गृहमंत्री घडवून आणतायत असे त्यांनी आरोप केला.
ज्याला कावीळ झालेली आहे त्याला जग पिवळं दिसतं. आपण बघाल की आता कोर्टावर तरी विश्वास पाहिजे. आता देवेंद्र फडणवीस साहेब हे कोर्टाला डायरेक्शन देऊ शकतात का? म्हणजे त्या ठिकाणी आता कोर्टाने समन्स पाठवले आहे. मग आपल्या या देशात निदान कोर्ट निष्पक्षपातीपणे काम करतं यावर तर विश्वास ठेवा. परंतु आता तुम्हाला अहंकाराची एवढी डोक्यात हवा गेली, तुम्ही पोलीस मानायला तयार नाही, तुम्ही सरकार मानायला तयार नाही, आणि तुम्ही आता त्या ठिकाणी कोर्ट पण मानायला तयार नाही. मला वाटतं अबोव ऑल असं त्यांना झाल्याचा आज आविर्भाव आहे. परंतु त्यांना माहीत नाही की आज मराठा समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये तुमचं खरं रूप आज त्या ठिकाणी उघडं पडलेलं आहे.
मराठा मराठा आणि कुणबी जे आहेत ते वेगळे आहेत, ती सरकारची भूमिका आहे की भाजपची?
असं एक त्यांनी वक्तव्य केलं.
नाही, मला वाटतं त्यांना जे म्हणायचं आहे, आमची भूमिका त्या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, सरकारने स्पष्ट भूमिका केली आहे, दुसऱ्यांच्या ताटातलं त्या ठिकाणी आम्ही काढणार नाही. मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. आता ज्या भरती झाल्या त्या सगळ्या भरत्यांमध्ये मराठा समाजाची मुलं दहा टक्के आरक्षणाप्रमाणे समाविष्ट झालेली आहेत आणि त्याच्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता त्या ठिकाणी आरक्षण देण्याची मराठा समाजाची प्रश्न सोडवण्याची भूमिका सरकारची आहे. परंतु आता ओबीसीतना मराठ्यांना आरक्षण द्या अशा प्रकारचा विषय करायचा आणि मराठा आणि ओबीसी मध्ये महाराष्ट्रामध्ये वाद निर्माण करायचा आणि या वादातना राजकीय पोळी ज्यांच्यासाठी भाजायची आहे त्यांना लाभ मिळवून द्यायचा, असा नियोजनबद्ध कार्यक्रम सन्माननीय जरांगे यांचा या ठिकाणी दिसतो.
भाऊ, श्याम मानव यांनी एक आरोप केलेला आहे की अनिल देशमुखांना त्या काळात त्यांची सुटका व्हावी म्हणून चार ॲफिडेव्हिट जे आहे ते त्यांना देण्यात आले होते. उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे, अनिल परब अशांवरचे ॲफिडेव्हिट होते आणि त्यावरती सह्या त्यांच्या घेऊन कुठेतरी गंभीर आरोप त्या काळात घडले असा प्रकार जो आहे तो घडवला होता आणि त्यामुळेच हे त्यांनी केलं नाही अनिल देशमुखांनी आणि त्यामुळे त्यांना जेलमध्ये जावं लागलं.
मला वाटतं श्याम मानव हे अंधश्रद्धा निर्मूलन करणारे एक मोठे नेते, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि त्याच्यामुळे अंधश्रद्धेला तो मानत नाही. त्याच्यामुळे जे असलियत असेल तर त्यांनी आहेत संबंधित डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी संबंधित यंत्रणांकडे उपलब्ध करावे, म्हणजे आपल्याला जे म्हणायचं आहे त्यातलं सत्य बाहेर येईल आणि महाराष्ट्रातील जनतेसमोर खरं काय हे जाईल. परंतु खोटं बोलायचं, पुन्हा पुन्हा बोलायचं आणि त्याला पुष्टी द्यायची आणि खोटं खरं करायचं असं अलीकडच्या काळात एक त्या ठिकाणी पद्धत रूढ होत राहिले राहिले त्यातनंच अनिल देशमुखांच्या या वक्तव्याला दुजोरा देण्याचं हे काम.
भाऊ, काल संघाबरोबर एक महत्वाची बैठक आहे ती पार पडलेली आहे.
अनिल देशमुख
त्यामध्ये हिंदुत्वाला कुठेही तडजोड नको, कारण की अजित पवारांना घेतल्यामुळे कुठेतरी हिंदुत्वाचा मुद्दा कमी होत होता असं देखील होतं, त्यामुळे हिंदुत्वामध्ये तडजोड नको अशा पद्धतीचे एक आदेश देण्यात आले.
मला त्या बैठकीचा अंतर्गत तपशील माहीत नाही, आपल्याला तो कदाचित माहीत असेल, परंतु हिंदुत्वाच्या बाबतीत संघाची आणि भारतीय जनता पार्टीची स्पष्ट भूमिका आहे. आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे आणि हिंदुत्वाशी आम्ही कधीच तडजोड करत नाही. त्यामुळे बैठकीत काय झालं मला माहित नाही.
भाऊ, आदिवासी नेत्यांनी एक आता पूर्ण पुढाकार घेतलेला आहे की एसटीतून धनगरांना आरक्षण जे आहे ते नको. नेमकी आता भाजपची भूमिका काय?
भारतीय जनता पार्टीने वारंवार आरक्षणासंदर्भातल्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत की कुठल्याही समाजाचं आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला द्यायचं नाही. त्याच्यामुळे आदिवासींचंही आरक्षण त्या ठिकाणी काढणार नाही, परंतु ज्या ज्या समाजाला आरक्षण पाहिजे, सवलती पाहिजे, त्या पुरेपूर देण्याची भूमिका भाजपची आणि सरकारची आहे आणि तीच भूमिका त्या ठिकाणी सरकारची राहील.
प्रवीण जी, जिस तरह से मनोज मनोज जारंगे आपके ऊपर।
भाऊ, कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निधीवरून पुन्हा एकदा वाद झालेला पाहायला मिळतोय, कसं बघता?
सरकारमध्ये आळमेळ नाही आहे, महायुतीमध्ये आळमेळ नाही, एकीकडे विरोधक आरोप करत होते, मात्र आता कॅबिनेटमध्ये त्याचे चित्र दिसायला लागले.
नाही, मला वाटतं आमच्यात सगळं आलबेल आहे. आमच्याकडे बातम्या येतात की जरा काही नुसते मतभेद झाले, चर्चा झाली की त्याला स्वरूप वादविवाद, आलबेल नाही असं होतं. परंतु भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र आहोत. महायुती म्हणून एकत्र समन्वयानं ताकदीनं आम्ही लढणार आहोत. त्याच्यामुळे विषयावर मतभेद मनभेद होऊ शकतात, परंतु सगळं आमचं आलबेल आहे. आम्ही एकत्रित ताकदीनं लढणार आहोत.
अमोल मिटकरींनी काल ट्विट करून विखे पाटलांना सवाल केलेला आहे की दोन वेळेस मी फोन केले, दोन दोन दिवसापासून फोन करतो शेतकऱ्याच्या मदतीसाठी, अकोला जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, त्यांचे ओएसडी देखील फोन उचलत नाही, अशा पद्धतीचं ट्विट देखील केलेलं आहे त्यांनी.
दिल्लीमध्ये
आता Amol Mitkari very very V I P झाले. आता त्यांनी हा विषय प्रकर्षानं प्रसार माध्यमांवर चव्हाट्यावर आणलाय, त्यामुळे आता त्यांचा फोन उचल न उचलण्याचं धाडस करणार नाही.
भाऊ, हिंदी में जानना चाहते हैं.
भाऊ, प्रवीण जी, जग भाऊ, दिल्लीमध्ये अजितदादा जे आहेत ते जाऊन आलेले आहेत. गृहमंत्री अमित शहा यांची भेट पंचेचाळीस मिनिटं झालेली आहे. पुन्हा एकदा मंत्रिमंडळ विस्तार किंवा या सगळ्या गोष्टींची चर्चा सुरू झाली.
तुम्ही आउट ऑफ बॉक्स प्रश्न विचारता. अजितदादा गेले तर ते आमच्या महायुतीच्या घटक पक्षाचे प्रमुख आहेत. अमित शहा आमचे पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्याशी विचार विनिमय करायला, राज्य सरकारला मदत करायला, युती म्हणून चर्चा विनिमय करायला त्यांनी जाणं त्यात काय गैर आहे? आता तुम्ही बोलतात आतमध्ये काय ठरलं, आता हे अजितदादा आणि अमितभाई सांगू शकतील आतमध्ये काय ठरलं. एवढी यंत्रणा अजून माझ्याकडे सांगण्याची नाही आहे. त्याच्यामुळे अजितदादा भेटू शकतात, ते घटक पक्षाचे नेते आहेत आणि आमच्यात सुसंवाद राहावा ही अमितभाईंची भूमिका आहे आणि त्या अनुषंगाने घटक पक्षाचे सगळे नेते भेटत असतात, त्या ठिकाणी मार्गदर्शन होत असतं आणि ते घेऊन त्या दिशेने आम्ही सर्वांना काम करत असतो.
प्रवीण भाऊ, हिंदी में जानना मनोज जरांगे जी ने देवेंद्र जी पर निशाना साधा है और उन्होंने कहा है कि मुझे जेल में डालने के बाद बीजेपी का एक भी विधायक उधर नहीं आना चाहिए. क्या आपका कहना है?
उनकी इच्छा पूरी नहीं होगी. उनको अगर जेल में जाना ही है, उनकी तीव्र इच्छा भी होगी तो वो नहीं डाले, इसका प्रयास हम करेंगे, क्योंकि अभी कैमरे चैनल अभी कम होने लगे हैं, इसलिए उपोषण उन्होंने खत्म किया है, गर्दी भी कम हो रही है. वापस अभी यात्रा निकालने का वो वापस एक मुहिम चलाएंगे. लेकिन मराठा समाज के मन में यह राजनीतिक हो गया, ये सत्ता का इनको अभी ज्यादा सत्ता की पड़ी है. मराठा प्रश्न, मराठा विषय में पंद्रह दिन में उन्होंने एक भी बात नहीं की है. उसके ऊपर ना चर्चा, उसके ऊपर ना डेलीगेशन, ना इंटरवेंशन, खाली किसको गिराना है, किसको जिताना है, कौन क्या करेगा, सत्ता खींचेंगे, कुर्सी खींचेंगे, ये इसके बीच में वो घूम रहे हैं. तो मराठा समाज की भावनाओं का खेल इन्होंने किया, ये अभी स्पष्ट हुआ है. मराठा समाज खुला है, वो ये समाज के लिए कर रहा है ऐसा उनका जो समझ था वो अभी टूट गया.
सर, जिस तरह से मनोज मनोज जारंगे का बात चल रहा है,
बजट को लेकर लगातार विपक्ष टारगेट कर रही है बीजेपी पर. विपक्ष को लेकर विपक्ष जो है सर, वो बीजेपी को लगातार टारगेट कर रही है, इस पर क्या कहना है?
अभी विपक्ष तो वो हमारी सरकार की गुणगान तो नहीं गाएंगे और अपने देश में अभी तक विपक्ष ने ऐसा सत्ताधारी पक्ष ने अच्छा बजट दिया ऐसा कभी नहीं बोलते. पहला एक जमाना था कि विपक्ष भी सत्ताधारी पक्ष ने अच्छा किया तो बजट का गुणगान करते थे, लेकिन अभी की राजनीति है, अभी इतना अच्छा बजट पेश किया है, युवा के लिए लाखों कोटी रुपए का निधि दिया है, दो लाख कोटी, पांच लाख कोटी का पांच साल में देने का निश्चित किया है. महिला मेरे बहनों के लिए तीन लाख कोटी का प्रावधान किया है. इंफ्रास्ट्रक्चर के ऊपर ग्यारह लाख कोटी रुपए देने का प्रावधान किया है. तो समाज के हर क्षेत्र को, गरीब को, युवा को, महिला को, किसान को, उनके प्रगति के लिए बजट में उपलब्धि दी है. लेकिन मैं कल भी प्रसार माध्यम से चैलेंज किया कि जब मोदी साहब का सरकार आया, उसके पहले यूपीए का गवर्नमेंट था, उन्होंने इस विषय पे कितने रुपयों का वो तरतूद की थी और हमारे गवर्नमेंट ने की है, उसका कंपैरिजन खाली करो. फिर विपक्ष जो बोलते हैं उसमें सच क्या ये देश की सामने आएगा।
प्रवीण जी, महाराष्ट्र में विधानसभा में सबसे बड़ी पार्टी आपकी है और इस हिसाब से महायुति में अगर सीटों का बंटवारा हो, जैसे कि कांग्रेस की बैठक कल दिल्ली में हुई, ऐसी खबर आ रही है कि वो एक सौ बीस सीटों पर लड़ेगी। हालिया में जो लोकसभा चुनाव में उनको जो जीत मिली है, महाराष्ट्र में सबसे बड़ी पार्टी के नाते आप लोग कितनी सीटों पर चुनाव लड़ने की इच्छा है आप लोग?
उसके ऊपर अभी तक कुछ तय नहीं हुआ। तीनों पार्टी इकट्ठा बैठेंगी, हर पार्टी अपनी क्षमता, अपने सीट के अनुसार और इलेक्टिव मेरिट के अनुसार सीट लड़ेगी और तीनों पार्टी के नेता इकट्ठा बैठ के तय करेंगे और दिल्ली के हमारे शीर्ष स्तर नेतृत्व उसको अंतिम रूप देंगे।
इस, इस तरह की जानकारी मिल रही है कि इस, इस बार इस बार बीजेपी में नए चेहरों को बहुत मौका मिल सकता है।
जिस तरह से मनोज मनोज जरांगे का स्टेटमेंट चल रहा है,
प्रवीण जी, इस बार के विधानसभा चुनाव में बीजेपी से नए चेहरों को मौका मिलने की गुंजाइश है।
वो मेरा हाथ में नहीं विषय, वो मुझे पूछ रहे हैं कौन सा चेहरा लाना ये भारतीय जनता पार्टी की हमारे नेतृत्व तय करेगा, हमारे तीनों पार्टी के नेता तय करेंगे और वो इकट्ठा करके महायुति करके चेहरे सामने आएंगे।
संघ आणि भाजपच्या बैठकीवर संजय राऊतांनी टीका केलेली आहे. कुठेतरी जे घोटाळेबाज आहेत त्यांच्यावर संघाकडनं आरोप केले होते आणि तेच आता जर सोबत घेता आहेत तर हे कुठेतरी चुकीचं आहे, अशा प्रकारचं वक्तव्य संजय राऊत करताना पाहिलं.
संजय राऊत निराधार बेबुडाचे वक्तव्य करत असतात, त्याच्यावर त्यांचं कुठलंही वक्तव्य आम्ही गांभीर्यानं घेत नाही. आता त्याने आरोप करायचे दुसऱ्यावर, ज्यांच्यावर आरोप झाले जेलमधल्या जावं लागलं, त्यांना कुठला नैतिक अधिकार दुसऱ्याच्या विषयी बोलण्याचा उरतो, हा खरा प्रश्न आहे.
जिस तरह से मनोज जरांगे का वक्तव्य चल रहा है, वाक्य वाक्य चल रहा है और उस पर आप, आपको टीका भी किया है, वैसे विधानसभा का चुनाव का समय है, ऐसे में क्या वो लोग क्या लोगों को क्या संदेश देना चाहते हैं महाराष्ट्र के लोगों को? क्या उनको ये किया जा रहा है, गुप्त किया जा रहा है या उन्हें बहलाए ये बहाने के द्वारा फंसाया जा रहा है?
मुझे समझा नहीं।
जिस तरह से मनोज जरांगे का उनका वाक्य जो चल रहा है और आपके आपके ऊपर टीका किया है और भी दो तीन आपके भारतीय जनता पार्टी के ऊपर टीका किया है, आने वाला विधानसभा में।
नहीं, वो देखो, वो मराठा समाज का प्रश्न से ज्यादा वो राजनीतिक बातें ज्यादा करने लगे हैं, यही हमारे मन में उसके लिए दुख है। जरांगे के हमारे दुश्मन नहीं, जब तक समाज के लिए प्रामाणिकता से काम करते थे हम सब लोग राजनीति के ऊपर आके उनको समर्थन देते थे, दे रहे थे। लेकिन अभी जो जरांगे की मुहिम चालू है वो भारतीय जनता पार्टी और सरकार के खिलाफ है।
सरकार की कुर्सी खींचनी है, इसका मतलब महाविकास आघाड़ी की कुर्सी लानी है, तो उसने सत्ता कारण करना है. जो समाज कारण था वो मराठा समाज की भावनाओं के ऊपर खेलकर अभी वो सत्ता कारण कर रहा है, इसलिए मराठा समाज के मन में से वो उतर गए हैं. तो इसलिए उसकी अभी सब भूमिका राजनीतिक हो रही है. आज भी आपके माध्यम से मेरा उनको आह्वान है कि आप मराठा आरक्षण का मराठी प्रश्न जो मराठा समाज का उसके ऊपर फोकस करो, हम आपके साथ हैं. लेकिन आप राजनीति करोगे तो राजनीति सरीका जवाब दिया है.
भाऊ, अजित दादांनी अमित शहाची भेट घेतली, त्यामुळे दुसरी एक वेगळी चर्चा सुरू झाली की अजित दादांच्या गटातले जे आमदार नाराज होते आणि त्यामुळेच ही अशी भेट झाली असावी, अशी एक चर्चा सुरू झाली.
नाही, मला आता चर्चा काय आहे, ऍक्च्युली काय झालं याचं माहीत नाही, त्याच्यामुळे मी काही अंदाज पंचे भाष्य करू इच्छित नाही. की एवढंच म्हणेन की अजितदादा आमच्या घटक पक्षाचे प्रमुख आहेत आणि अमित शहा आमचे प्रमुख नेते आहेत भाजपचे. त्याच्यामुळे समन्वयाच्या दृष्टीनं किंवा भविष्यातल्या मार्गदर्शनाच्या दृष्टीनं ही भेट असू शकते. की आपण म्हणताय त्याप्रमाणे काही कन्फ्युजन असेल तेही वरिष्ठ नेत्यांना भेटून दूर करण्यासाठी या भेटीचा उपयोग होऊ शकतो.
Thank you भाऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.